नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नूडल्स. त्यासाठी मी इथे सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहे. कांदा, गाजर, शिमला मिरची आणि कोबी, हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्या सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. लसूण अद्रक दोन्ही टाका, लसूण थोडा जास्त टाका. त्याचनंतर आपल्या इथे दोन सॉस लागणार आहे, सोया सॉस आणि टोमॅटो सॉस. इकडे मी नूडल्स शिजायला टाकलेले आहेत आणि एक पाच ते दहा मिनटं त्याला शिजवून घ्या. हाताने दाबून पहा, थोडंसं मऊ झाले की काढून घ्या. आणि आता आपले शिजून झालेले आहे, आपण आता त्याला गाळून घेणार आहोत. चाळणीमध्ये गाळून घेणार आहे मी. गाळून त्याचं पाणी सगळं काढून घेते आणि त्याच्यावर आपण गार पाणी टाकून त्याला मोकळे करणार आहे, जेणेकरून ते गार पाण्याने अगदी सुट्टे मोकळे होतात. तसेच आता इकडे मी फोडणी देण्याची तयारी करणार आहे. इकडं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे पहा. आणि मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार टाका. मी माझ्या मुलांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी अगदी थोडी हिरवी हिरवी मिरची टाकलेली आहे. तसेच तुम्ही तुमच्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही जास्त टाका, म्हणजे तिखट देखील छान लागतात. आणि इथे मी लसूण टाकलेला आहे. हिरवी मिरची थोडीशी तडतडली की लसूण टाका आणि लसूण झालं की थोडंसं अद्रक टाका. अद्रकचे आपण लसूण आणि अद्रक तुकडे करून घेतलेले आहेत, ते थोडेसे लाल होईपर्यंत त्याला परतून घ्या. परतून थोडे सोनेरी कलर येऊन द्या आणि परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता मी कांदा टाकणार आहे. कांदा थोडासा जास्त टाका, म्हणजे कांद्याने चव येते. कांदा परतून घ्या. कांदा परतूपर्यंत तुम्ही आपला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. कोण कोण घरी नूडल्स बनवतो आणि माझे नूडल्स कसे वाटले आणि लाईक नक्की करा. आणि पहा आता माझा कांदा परतून घेत आहे मी. कांदा परतून झाला का आपण त्यामध्ये थोडासा लालसर कांदा होऊन द्या. आता आपला हे कांदा बघा असं झाला आहे. त्यामध्ये आपण कोबी, शिमला मिरची आणि गाजर हे सर्व भाज्या तुम्हाला जेवढ्या भाज्या टाकता येतील तेवढ्या टाका. आता माझ्याकडे एवढ्याच अवेलेबल होत्या तर मी तेवढ्याच टाकल्या. तर हे तुम्ही सगळ्या भाज्या टाकून परतून घ्या. पाणी टाकण्याची गरज नसते, थोडंसं तेल जास्त टाका आणि तेलामध्येच तुम्ही परतून घ्या त्याला. मी असं परतून घेत आहे. आणि थोडंसं झाकण ठेवून थोडंसं मीठ टाका. मिठाने भाजी पटकन शिजली जाते. आणि मग आता झाकण ठेवून एक पाच मिनटं मी शिजवून घेणार आहे. हे पहा आपलं माझं शिजून झालेलं आहे. आता मी त्याचमध्ये सॉसेस टाकणार आहे.
पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हे पाहता मी सोया सॉस टाकत आहे. एक चमचा मी सोया सॉस आणि एक चमचा टोमॅटो सॉस असं प्रमाण टाकलेलं आहे. सोया सॉसने देखील नूडल्सला कलर आणि चव दोन्हीही येते. तसेच टोमॅटो सॉस तुमच्या आवडीनुसार टाका. आता मा माझ्या मुलांना टोमॅटो सॉस जास्त आवडतो. त्यानंतर मी इथे शेजवान चटणी टाकलेली आहे आणि ती देखील थोडीच टाकलेली, कारण की मुलांना तिखट नको या दृष्टीने मी थोडीशी कमीच टाकलेली आहे. हे बघा, आपले नूडल्स अगदी सुट्टे मोकळे मोकळे नूडल्स झालेले आहेत. आता ते टाकून आपण त्या मी त्याला परतून घेणार आहे. पूर्ण खालीवर करून सगळा मसाला नूडल्सला लागला पाहिजे पूर्ण. आणि कलर देखील एकदम छान आला आहे. आपले नूडल्स तयार झालेले आहेत. एक पाच मिनटं बारीक आचवर गॅसवरच ठेवते आणि त्यानंतर त्याच्यात फक्त कोथिंबीर त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेत आहे. आणि कोथिंबीर टाकून सगळ्या भाज्या सगळं एकत्र मिक्स करून घ्या. हे पहा, आपले नूडल्स तयार झाले आहे खाण्यासाठी. माझे मुलं तर ताटं घेऊन तयारच आहेत. आता त्यांना मी देते दोघांनाही खायला. हे पहा, असं त्या आणि मुलांना त्यावर सॉस आवडतो आणि सॉस टाकून मिक्स केलं तर अगदी छान लागतो. हे पहा, खूप खाण्यासाठी तयार झालेले आहेत. कोणाला कोणाला माझे नूडल्स आवडले त्यांनी पटकन चॅनलला subscribe, like, share, comment. Thank you.